Hello friends, welcome to my YouTube channel. विद्यार्थी मित्रांनो, आज मी तुमच्यासाठी एक खूप चांगली अशी नोकरीची एक सुवर्ण संधी घेऊन आलेलो आहे. असे मी बरेच व्हिडिओ ऑलरेडी मी यूट्यूबला टाकतोय. ओके, काही काही व्हिडिओज मला टाकता येत नाही, ते माझ्या टेलिग्राम चॅनलला मी त्यांच्या लिंक्स पण टाकतोय, लक्षात घ्या. आता ही पण तुम्हाला जी मी नोकरीची माहिती देणार आहे याची पूर्ण जाहिरात पण तुम्हाला माझ्या टेलिग्राम चॅनलला मिळेल. ठीक आहे, टेलिग्राम चॅनलला जाऊन तुम्ही टेलिग्राम ॲप्स डाउनलोड मारा, सर्च मारा Khanvilkar coaching academy Phondaghat आणि ते जॉईनवर क्लिक करा. तुम्हाला तिथे संपूर्ण अपडेट असतील, डेली करंट्स असतील, म्हणजे काय करंट्सचे नोट्स असतील किंवा इतर महत्त्वाचे पॉईंट्स मी टेलिग्रामला टाकतो. ठीक आहे, क्विज पण काही टाकतोय, त्यामुळे टेलिग्रामला पण सबस्क्राईब करा. तुम्हाला सगळ्या जाहिराती टेलिग्रामवर पण तुम्हाला मिळतील, म्हणजे व्हिडिओ येण्यापूर्वी तुम्हाला टेलिग्रामवर मिळतील, लक्षात घ्या. ओके, चला आता ही जी जाहिरात आहे त्या जाहिरातीबद्दल आपण परिपूर्ण डिटेल्समध्ये माहिती सगळ्यात शेवटपर्यंत, म्हणजे एक्झाम कशी असते, एक्झाम प्रक्रिया काय होणार आहे, तुमची निवड प्रक्रिया कशी होणार आहे, या सगळ्यात शेवटच्या टप्प्यापर्यंत तुम्हाला मी मार्गदर्शन करणार आहे. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि तुमच्या मित्रांना हा व्हिडिओ शेअर करा, त्यांना सबस्क्राईब पण करायला सांगा. ठीक आहे, चला तर आपण सुरुवात करूया. काय नोकरीची संधी आहे बघूया. ओके, एक नंबर बघा, सुरुवातीला ही जी नोकरी जी जॉब निघाली आहे ती SSCद्वारे होणार. SSC, आता SSC तुम्हाला माहीत आहे, Staff Selection Commission. Staff Selection Commission ही एक अशी संस्था आहे, सेंट्रल गव्हर्नमेंटची आहे, केंद्र सरकारची आहे. केंद्र सरकारच्या ज्या काही सरकारी जॉब्स निघतात, ज्या काही जागा रिक्त होतात, त्या जागांची भरती ही SSC मार्फत होते, लक्षात ठेवायचं. ओके, SSC एक संस्था, जशी आपल्याकडे MPSC आहे बघा, बरोबर ना, साधी गोष्ट आहे, MPSC आहे, त्यानंतर TCS घेते आता एक्झाम असेल, UPSC आहे, तशीच सेम एक SSC आहे. ठीक आहे, आता यात कोणत्या पोस्ट आहेत त्या बघूया आपण. त्यात पोस्ट आहेत MTS आणि हवालदार. ओके, MTS आणि हवालदार अशा दोन प्रकारच्या जागा आहेत, दोन प्रकारच्या पदांची नावं MTSवाले पण आहेत आणि हवालदार पण आहेत. आता MTS means multitasking staff. Multitasking staff म्हणजे गव्हर्नमेंटच्या ऑफिसेसमध्ये इतर बारीक सारीक जी काय सगळी कामं काय असतील ती करायची, आपल्याला काय काम देतील ते आपण करायचं असं ऑफिसेसमध्ये. ठीक आहे, त्याला आपण MTS असं म्हणतो. आणि हवालदार तुम्हाला माहिती आहे, मग इन्कम टॅक्स ऑफिस असेल किंवा एक्साईज असेल तर ऑफिसमध्ये हवालदार म्हणून जे अधिकाऱ्यांसोबत वगैरे असतात. ठीक आहे, हवालदार म्हणजे त्या कॉन्स्टेबलच्या ज्या जागा आहेत, ओके, त्या हवालदार. ठीक आहे, हवालदारची जरी जागा असेल तरी पण हाईट वगैरे जास्त नाही, ज्यांची हाईट पोलीस भरतीला बसत नाही त्याच्यापेक्षा खूप कमी हाईट आहे ते, त्यामुळे सगळ्यांची हाईट जवळजवळ बसणार आहे. त्यामुळे हाईटचं टेन्शन ती काढून टाका. हाईट पण किती पाहिजे काय पाहिजे ते मी सगळ्यात क्लिअर सगळं तुम्हाला सांगणार आहे, त्यामुळे व्हिडिओ जरा पण स्किप करू नका, शेवटपर्यंत बघायचं. चला तर बघूया आपण एक नंबर आहे एकूण जागा. आता टोटल जागा किती आहेत सांगा, तर 8326 जागा आहेत. किती जागा आहेत सांगा? 8326. आणि या जागा ऑल इंडियामध्ये आहेत, फक्त महाराष्ट्रासाठी नाही. ऑल इंडियामध्ये 8326 जागा आहेत. आता 8326 हे एकूण टोटल जागा आहेत. यातले MTS साठी किती आहे सांगा? MTS साठी 4832. MTS साठी किती आहे सांगा? 4832 जागा आहेत. आणि जी दुसरी जी पोस्ट आहेत, म्हणजे राहिलेल्या सगळ्या जागा आहेत त्या हवालदारसाठी आहेत. मात्र हवालदारसाठी पण हवालदारमध्ये दोन प्रकार आहेत, लक्षात घ्यायचं. पहिला आहे CBIC आणि दुसरा आहे CBN. CBIC आणि CBN जवळपास पोस्ट सारख्याच आहेत, फक्त काही वेगवेगळ्या ऑफिसेसमध्ये त्या जागा निघालेल्या आहेत, त्यामुळे ऑफिसेसची नावं वगैरे वेगवेगळी आहेत. नंतर काही CBIC म्हटले, काही CBN म्हटले. त्यात एकूण जागा आहेत 3439. म्हणजे हवालदारच्या एकूण जागा आहेत 3439 आणि MTSची जागा आहे 4847. ठीक आहे. तर त्यासाठी शैक्षणिक पात्रता किती आहे बघा, म्हणजे शिक्षण किती असलं पाहिजे. आता शिक्षण 10वी पास, तुम्ही जर 10वी पास असाल तरी तुम्ही या पोस्टला अप्लाय करू शकता. आता मी याबद्दल ज्यावेळी माहिती टाकतो ना 10वी पास वगैरे, ते काही काही मुलं असं म्हणतात माझी 12वी झाली आहे, मग सर मी याला फॉर्म भरू शकतो का? आता 12वी झाली म्हटलं तुम्ही 10वी करून आलात तुम्ही ना, 10वी करून तुम्ही 12वीला आलात, तुमची 12वी होऊ दे, तुम्ही डिग्री पास असाल, काही पोस्ट ग्रॅज्युएट असाल किंवा कोणतंही तुमच्याकडे काही असू दे, पण 10वी पास आपण हे बेसिक शिक्षण आहे प्रत्येकाचं आजकाल आहेच. ओके, त्यामुळे 10वी पास असला कोणीही विद्यार्थी आजकालचा हा फॉर्म भरू शकतो. किंवा समतुल्य म्हणजे 10वी पासची समतुल्य जर काय तुमच्याकडे दुसरी पोस्ट असेल तर तुम्ही शिक्षण असेल, क्वालिफिकेशन असेल तर तुम्ही या दोन्ही पोस्टला तुम्ही अप्लाय करू शकता. ओके, शैक्षणिक क्वालिफिकेशन झालं 10वी पास. आता वयाची अट काय? वयाची अट हा खूप महत्त्वाचा क्रायटेरिया आहे बघा. वयाची अटमध्ये असं म्हटलंय बघा, 1 ऑगस्ट 2024 रोजी, आता आपला जून चालू आहे, जुलै आणि ऑगस्ट, म्हणजे 1 ऑगस्ट पर्यंत तुम्हाला एवढं वय काय असेल ते पूर्ण झालं पाहिजे, 1 ऑगस्ट पर्यंत या. आता किती आहे बघा, एक नंबर बघा MTS आणि हवालदार. आता आपल्याकडे दोन पोस्ट आहेत, पण हवालदारमध्ये दोन टाईप आहेत ना, CBIC आणि CBN. MTS साठी आणि हवालदारची जी CBN ची पोस्ट आहे, ही CBN ची पोस्ट हिला म्हणजे MTS ला आणि फक्त CBN ला, CBIC म्हणत नाही, MTS आणि CBN ला एकूण किती वय सांगा पाहिजे सांगा, 18 ते 25 वर्ष पाहिजे. म्हणजे कमीत कमी 18 वर्ष वयाची तुम्हाला 1 ऑगस्ट 2024ला पूर्ण झाली पाहिजे आणि जास्तीत जास्त वयाची 25 वर्ष, 25 वर्षाच्या पुढे तुम्ही अप्लाय करू शकत नाही. म्हणजे जनरल आणि OBC, जनरलचं जर कॅन्डिडेट असेल, म्हणजे ओपनचा जर एका समजा कॅन्डिडेट असेल तर तो 18 ते 25, 25च्या वरती अप्लाय करू शकत नाही. ओके, मात्र काही जणांना सूट दिलेली आहे बघा, म्हणजे SC कॅटेगरीचे जर विद्यार्थी असतील किंवा ST कॅटेगरीचे विद्यार्थी असतील त्यांना 5 वर्ष वयाची सूट आहे.
म्हणजे 25चं लिमिट आहे ना, ते 30पर्यंत वाढेल. म्हणजे 18 ते 25 वर्षाचं 18 ते 30 वर्ष होईल. 18 ते 30 वर्षाचे विद्यार्थी जर SC आणि ST कॅटेगरीचे असेल तर ते अर्ज करू शकतात. आणि OBCचा असेल तर त्याला 3 वर्ष सूट आहे. म्हणजे OBC candidate कमीत कमी 18, जास्तीत जास्त 25 आणि 3, 28 वर्षापर्यंत, म्हणजे OBC वाल्यांना 28 वर्षापर्यंत सूट आहे. ठीक आहे, हे झालं MTS आणि CBNसाठी झालं. दुसरी जी पोस्ट आहे ती हवालदार CBIC जी राहिलेली आहे. CBIसाठी मात्र एक्स्ट्रा एज आहे, लक्षात ठेवायचं, 18 ते 27 वर्ष. 18 ते 27 वर्ष म्हणजे याच्यापेक्षा 2 वर्ष इथे एक्स्ट्रा आहेत. ओके, मग त्यात जर SC आणि ST कॅटेगरीचे जर विद्यार्थी असतील त्यांना 5 वर्ष एक्स्ट्रा भेटणार आहे, म्हणजे 18 ते 32 वर्ष होणार आहे. आणि OBC candidate असेल तर 18 ते 30 वर्षापर्यंत कॅन्डिडेट हा CBINला अप्लाय करू शकतो. ओके, तुम्हाला समजलं असेल वयाचा पण क्रायटेरिया. सगळ्यात महत्त्वाची गोष्ट, फी किती आहे. फॉर्म भरताना आपण फीचा आधी विचार करतो, कारण पोस्ट मिळण्याची शक्यता खूप कमी असते. म्हणजे जागा लिमिटेड असतात आणि ॲप्लिकेशन जे अर्ज आहेत ते अनलिमिटेड असतात, लाखामध्ये असतात. त्यामुळे कोणाला जॉब भेटणार? ठराविक माणसांना जॉब भेटणार, सगळ्यांना भेटत नाही. आपला पोस्ट मिळाला नाही म्हणजे आपण कुठेतरी कमी पडतो हे नक्कीच आहे, परंतु आपण तेवढे पण कमी नाही होत. आपण पोस्ट मिळण्यासाठी आपण थोडे क्वालिफाय आहोत, पण आपल्यापेक्षा क्वालिफाय आहेत ना त्यांना पोस्ट आधी मिळाली पाहिजे, म्हणून ती त्यांना पोस्ट मिळते, लक्षात घ्या. चला, फी किती आहे बघूया आपण. जनरल आणि OBC जर कॅन्डिडेट असेल, हे बघा, जनरल आणि OBC यांसाठी फी आहे फक्त आणि फक्त 100 रुपये. SSCचा कोणताही फॉर्म भरायला घेतला तर 100 रुपये फी असते, फी कमी असते आणि त्यात पण सूट आहे, लक्षात घ्यायचं. जर SC कॅटेगरीचं कॅन्डिडेट असेल किंवा ST असेल, SC, ST, PWD असेल, एक्स सर्व्हिसमॅन असेल, महिला असतील, त्या सगळ्यांना फी नाही आहे. SCला फी नाही आहे, STला फी नाही, एक्स सर्व्हिसमॅनला नाही, PWDला नाही. आणि महिला त्या कोणत्या पण कॅटेगरीच्या असू देत, ओपनच्या असतील नाही तर OBCच्या असतील, सगळ्या महिलांना फी माफ आहे इथे, लक्षात घ्या. ओके, त्यामुळे महिलांसाठी खूप आनंदाचीच गोष्ट आहे. हे आला फीचं झालं. त्यानंतर आपण बघूया जे हवालदारची पोस्ट आहे, हवालदारची पोस्ट याला शारीरिक पात्रता पण लागते, लक्षात ठेवायचं. MTSला शारीरिक पात्रतेची गरज नाही, हवालदारा मात्र शारीरिक पात्रता पाहिजे. आता आधी आपण शारीरिक पात्रता बघण्यापूर्वी आपण अर्ज करण्याची शेवटची तारीख बघूया. यात तुम्हाला जर अर्ज करायचा असेल तर अर्ज करण्याची शेवटची तारीख ही 31 जुलै 2024 आहे. म्हणजे 31 जुलै 2024 पर्यंत तुम्ही अर्ज करू शकता. ठीक आहे, ही शेवटची तारीख आहे. आणि फॉर्म भरून समजा झाला असेल, तुमची फीज जर भरायची राहिली असेल समजा एक्झाम फी, तर तुम्हाला फी भरण्यासाठी एक दिवस एक्स्ट्रा भेटतो. पण त्या विश्वासावर राहू नका, 31 जुलैच्या आधी सगळं कंप्लीट करून टाका. ओके, परीक्षा ही CBT level होणार आहे. ऑक्टोबर, नोव्हेंबर, ऑक्टोबरच्या एंडिंगला किंवा नोव्हेंबरमध्ये एक्झाम ही होतेच होते.
लक्षात ठेवायचं, SSCचं हे शेड्यूल परफेक्ट असतं, वर्षभराच्या आत ते पोस्टिंग देतात. त्यामुळे लक्षात ठेवा, SSCची एक्झाम ही ऑक्टोबर नोव्हेंबरमध्ये होणारच होणार. ओके, काय बघत बसायची गरज नाही. आता हवालदार पोस्टसाठी शारीरिक पात्रता काय आहे, हाईट किती पाहिजे, वेट किती पाहिजे, ओके, ह्या सगळ्या गोष्टी आपण बघूया. हे बघा, हाईट बघा, हाईटचं क्रायटेरिया जास्त असं मोठा नाही, सगळ्यांची जवळपास बसेल असं वाटतं मला. हाईट पुरुषांसाठी लक्षात ठेवायचं 157.5 सेंटीमीटर. पुरुषांना 157 सेंटीमीटर म्हणजे काही जास्त नाही, लक्षात ठेवायचं. 157.5 सेंटीमीटर पाहिजे आणि महिलांसाठी 152 सेंटीमीटर पाहिजे. बहुतेक महिलांची पण हाईट बसेल, लक्षात ठेवायचं, 152 सेंटीमीटर म्हणजे. ओके, त्याचप्रमाणे पुरुषांना लक्षात ठेवायचं चेस्ट म्हणजे छाती ही न फुगवता 81 सेंटीमीटर पाहिजे, न फुगवता 81 आणि फुगून +5 झाले पाहिजे. तुम्हाला माहिती असेल छाती न फुगवता अशीच जर मोजली आपण तर 81 सेंटीमीटर असले पाहिजे आणि फुगवल्यानंतर किती झाले पाहिजे, हा 5 सेंटीमीटर वाढले पाहिजे. म्हणजे 81 असेल तर 56 झाले पाहिजे, 82 असेल तर फुगवून 87 झाले पाहिजे. काय असेल ते कमीत कमी 81 म्हटलं, जास्तीत जास्त किती पण चालेल. ओके, आता वजन क्रायटेरिया काय मुलांसाठी नाही आहे, पण मुलींसाठी वजन क्रायटेरिया लक्षात ठेवायचं. मुलींना वजन पाहिजे 48 किलोग्रॅम, कमीत कमी वजन तुमचं हाईटनुसार हे असलं पाहिजे, पण 152 48 किलोग्रॅम एवढं वजन पाहिजे. ओके, ही गोष्ट लक्षात ठेवा. चेस्टमध्ये काय मुलींचा विषय नाही. हे झाले बहुतेक म्हणजे सगळे बेसिक क्रायटेरिया तुम्हाला सांगितले मी. याच्यानंतर आपण बघणार आहोत निवड प्रक्रिया म्हणजे एक्झाम पॅटर्न काय आहे. परीक्षा ही एकच आहे, लक्षात ठेवायचं, दोन दोन परीक्षा इथे नाही आहे, एकच परीक्षा आहे. तुम्ही एका परीक्षेत सुटलात की तुम्ही सुटलात. ओके, त्यामुळे एक्झाम क्रायटेरिया काय आहे तो आपण बघूया, निवड प्रक्रिया कशी होते ती आपण बघूया. ओके, आता आपण बघूया निवड प्रक्रिया कशा प्रकारे होते, म्हणजे त्यात लेखी परीक्षा असेल किंवा ग्राउंड काय आहे, फिजिकली काय काय तुम्हाला माहिती असलं पाहिजे. तुम्हाला निवड प्रक्रिया माहिती असेल पूर्ण तरच तुम्हाला जमणार असेल तरच तुम्ही अर्ज करणार आहात. ओके, त्यासाठी तुम्हाला निवड प्रक्रिया तुम्हाला माहिती असली पाहिजे. पहिल्यांदा कम्प्युटर बेस्ड टेस्ट म्हणजे ऑनलाईन एक्झाम होणार आहे, ऑनलाईन एक्झाम असणार आहे, कम्प्युटरवर असणार आहे. एक प्रश्न असेल, तुम्हाला 4 ऑप्शन असणार आहेत, म्हणजे ऑब्जेक्टिव्ह टाईप क्वेश्चन पेपर तुमचा असणार आहे. ओके, आता यात कोणकोणते विषय असणार आहेत आणि ऑब्जेक्टिव्ह टाईप आहे, कम्प्युटर बेस आहे, घाबरू नका. पेपर हा एकदम सोपा असतो. पहिली गोष्ट, पेपरला 2 लँग्वेज असतात, तुम्हाला 2 लँग्वेजमध्ये पेपर असतो, त्या लँग्वेज तुम्हाला निवडायचे आहेत, म्हणजे त्यात आपली मराठी भाषासुद्धा आहे, लक्षात घ्या. तुम्ही इंग्रजी मराठी असा पेपर तुम्ही निवडू शकता, इंग्रजी हिंदी निवडू शकता. तुम्ही इंग्रजी मराठी निवडलात ना, तुमचा जो काय प्रश्न असतो तो तुम्हाला इंग्रजीत पण असणार आहे आणि तुम्हाला मराठीत पण असणार आहे. तुम्हाला इंग्रजी नाही समजलं तर मराठीत वाचायचं, ओके, मराठी नाही समजलं तर इंग्रजी वाचायचं, असं म्हणजे भाषा तुम्हाला इंग्रजी आणि मराठी अशी तुम्हाला असू शकते. किंवा हिंदी निवडू शकता तुम्ही, किंवा तुम्ही तुम्हाला आवडीची भाषा दुसरी तुम्हाला चांगली समजत असेल ती निवडू शकता. ठीक आहे, चला आपण सुरुवात करूया. काय बघा CBT exam. हे बघा, CBT exam पहिल्यांदा होणार आहे. CBT exam ही 2 सेक्शनमध्ये होणार आहे, पहिला सेक्शन आणि दुसरा सेक्शन.
ओके, दोन सेक्शन होणार आहे. पहिल्या सेक्शनमध्ये पहिला विषय आहे तो अंकगणित, एकदम सोपं गणित असणार, एकदम सोपं गणित. ठीक आहे. आता इथे अंकगणित आणि मॅथमॅटिक्स अँड मॅथमॅटिकल असं म्हणतात, ॲबिलिटीज वगैरे, ते इंग्रजीमध्ये त्यांची जाहिरात आहे म्हणून ते इंग्रजीमध्ये नाव आहे, पण त्याला मराठीमध्ये आपण अंकगणित असं म्हणतो. पोलीस भरतीपेक्षा सोपे प्रश्न असणार आहे, तेवढं तुम्हाला मी सांगतो. ठीक आहे. 20 प्रश्न असणार आहे, 60 गुण. याचा अर्थ एक प्रश्न 3 गुणांसाठी आहे. की सांगा, एक प्रश्न तुमचा जर बरोबर आला तर तुम्हाला 3 मार्क्स तुम्हाला भेटणार आहेत. ठीक आहे. बुद्धिमत्ता पण सेम तसंच आहे, 20 प्रश्न आणि 60 गुण. बुद्धिमत्तेला पण 20 प्रश्न असणार आहेत, गणितला पण 20 प्रश्न. हा सेक्शन 1 जो आहे तो 40 प्रश्न असणार आहे आणि 120 गुणांचा असणार आहे. की सांगा, 40 प्रश्न आणि 120 गुण सेक्शन 1 असणार आहे. हे 40 प्रश्न सोडवण्यासाठी तुमच्याकडे 45 मिनिटं एवढा वेळ असणार आहे. म्हणजे तुम्हाला सेक्शन 1 जो आहे तो 45 मिनिटात सोडवायचा आहे. 40 प्रश्न असणार आहेत गणित आणि बुद्धिमत्ता मिळून 120 गुण असणार आहेत. त्याचा अर्थ एक प्रश्न 3 गुणांना असतो. ओके, लगेचच सेक्शन 2 चालू होतो. लक्षात ठेवा, सेक्शन 1 संपला की त्याला सामान्य ज्ञान आहे. सामान्य ज्ञान 25 प्रश्न 75 गुण. इथे पण एक प्रश्न 3 गुणांसाठी आहे. सामान्य ज्ञानामध्ये इतिहास, भूगोल तुमचं काय असेल ते. इंग्लिश लँग्वेज, इंग्लिश ग्रामर एकदम सोपं असणार आहे. नाम ओळखा, नाऊन, प्रोनाऊन वगैरे, पार्ट ऑफ स्पीचचे टाईप्स वगैरे आहेत ते असणार आहेत. ओके, समास शब्द असतील, विरुद्धार्थ शब्द असतील, एकदम सोपे सोपे मिनिंग्सवाले शब्द असणार आहेत. ऑड मॅन आउट, वेगळा शब्द निवडा वगैरे असे. त्याचा अभ्यास केला तुम्ही सहज होऊ शकतं. 25 प्रश्न 75 गुण असणार आहेत. अशी या ठिकाणी एकूण तुम्हाला 25 25 50 प्रश्न आहे आणि 150 गुण आहेत. इथे पण तुमचा एक प्रश्न 3 गुणांसाठी झाला. इथे 40 प्रश्न 120 गुण, 50 प्रश्न 150 गुण. टोटल जर बघितलं तर 15 आणि 12 किती 27, मला वाटतं 270 मार्क्सची एक्झाम होते काय ते बघा. दोन्ही एक्झामला तुम्हाला 45 45 मिनिटं एवढा वेळ असणार आहे. ओके, 45 45 मिनिटं पुरेसा वेळ आहे, जास्त वेळ काय कमी पण नाही आहे. ठीक आहे. यात तुम्ही क्वालिफाय झाल्यानंतर तुम्हाला ग्राउंड काय आहे बघा, PET taste असणार, नंतर ग्राउंडसाठी तुम्हाला निमंत्रित करणार यात क्वालिफाईड विद्यार्थी. आता ह्या सगळ्या आहेत ना, यांना लक्षात ठेवायचं. तुम्हाला सांगितलं लँग्वेज मराठीसुद्धा आहे. या एक्झामला एक्झाम सेंटर काय तुम्हाला माहिती आहे, महाराष्ट्रामध्ये मुंबई आहे, पुणे आहे, कोल्हापूर आहे, नागपूर आहे, नाशिक, नांदेड, जळगाव, औरंगाबाद, अमरावती एवढी महाराष्ट्रात सेंटर आहेत. आणि गोव्यामध्ये पणजी. ज्यांना पणजी शक्य त्यांनी पणजीला जावा, काय प्रॉब्लेम नाही. एवढी आपल्याकडे सेंटर आहेत, एवढ्या सेंटर तुम्ही एक सेंटर तुम्ही त्यातलं निवडू शकता. ओके, तुम्ही जर समजा CBT एक्झाममध्ये लेखी परीक्षेमध्ये जी ऑब्जेक्टिव्ह आहे त्यात जर तुम्ही क्वालिफाय झालात तरच तुम्हाला PETला निमंत्रित केलं जाईल. आता PET तर एकदम सोपी आहे, फक्त चालायचं आहे, धावायचं पण नाही, लक्षात ठेवा, चालायचं आहे. तुम्ही म्हणाल तर हवालदार म्हणजे ग्राउंड असणं काय मोठा असा विषय काय, चालू शकतो तुम्ही. 1 किलोमीटर चालायचं आहे, 1 किलोमीटर चालणं काहीच नाही, आपण सहज चालतो, लक्षात घ्या.
हे बघा, PETमध्ये वॉकिंग म्हटले, वॉकिंग म्हणजे चालणे, धावायचं नाही, धावला तर तुम्ही बाद. वॉकिंग म्हणजे चालणे. पुरुषांना काय बा 1600 मीटर चालायचं आहे. पुरुषांना 15 मिनिटं वेळ आहे. 15 मिनिटात तुम्ही 1600 मीटर चाललात की तुम्ही क्वालिफाय झालं. फक्त तुम्हाला ते क्वालिफाय व्हायचं, तुम्हाला ते मार्क्स नाही आहे. ओके. आणि महिलांना 1 किलोमीटर चालायचं. 1 किलोमीटर तुम्हाला माहिती असेल, 1 किलोमीटर म्हणजे 1000 मीटर. 1 किलोमीटरला महिलांना 20 मिनिटं वेळ आहे. म्हणजे महिलांना पुरेसा टाईम आहे, तुम्ही सहज सहज पोहोचू शकता. ओके, महिलांना 1 किलोमीटर 20 मिनिटात, पुरुषांना 1600 मीटर 15 मिनिटात. ओके, एवढीच तुमची PET exam आहे. ठीक आहे, या PETमध्ये तुम्ही क्वालिफाय झाला, तुमचं नंतर फायनल लिस्ट लागेल. फायनल लिस्ट जी लागणार आहे ती CBTच्या स्कोर्सवरती लागणार आहे. पण CBTचा काय तुमचा स्कोअर आहे त्याच्यावरती लागणार आहे. अत्यंत महत्त्वाची गोष्ट, CBTला लक्षात ठेवा, 0.33% निगेटिव्ह मार्किंग आहे. म्हणजे बघा, एक प्रश्न बरोबर आला तर तुम्हाला 3 गुण मिळतात आणि एक प्रश्न चुकला तर 1 गुण कमी होणार आहे. ओके, हे लक्षात ठेवा. त्याला निगेटिव्ह मार्किंग आहे. नंतर PET test आहे. PET नंतर तुमचं फायनली सिलेक्शन होणार आहे. ठीक आहे, त्यामध्ये तुम्हाला मी परिपूर्ण माहिती सांगण्याचा प्रयत्न केलेला आहे. A to Z सगळी माहिती माझ्या परीने सांगितलेली आहे, लक्षात ठेवा मी. ओके, तुम्हाला सिलेबस काय असेल CBTला, CBTचा सिलेबस पण तुम्हाला मी आता देतोय. वाटल्यास व्हिडिओ पॉज करा, स्क्रीनवर तुम्हाला मेसेज दिसतोय बघा. ओके, व्हिडिओ पॉज करा आणि हा मेसेजमध्ये संपूर्ण सिलेबस बघा. सिलेबस इंग्लिशमध्ये आहे म्हणून घाबरू नका. तुम्ही मराठी भाषा निवडलात तर तुम्हाला याच्यावर तुम्हाला मराठीमध्ये प्रश्न येणार आहे. ठीक आहे, ओके. व्हिडिओ आवडला तर तुम्हाला लाईक करा आणि जरा पण शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तुम्हाला त्याचसारखे नवीन नवीन व्हिडिओज तुम्हाला तरच तुम्हाला मिळणार जर तुम्ही सबस्क्राईब केलात तर. ओके, व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद आणि सर्वांना बेस्ट ऑफ लक.